सांगितलेला आहे. आणि कृष्ण वंदे जगद्गुरु, जी भगवद्गीता भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला त्या त्याच्या रणांगणावर सांगितली. खरं तर गुरुचं असं असतं बरं का की गुरुला दम नसतो पडत. शिष्य एकदा मोहात सापडला किंवा शिष्य एकदा दुःखात सापडला, त्याला कसं एकदा सोडील आणि त्याचा कसा उद्धार करील, असं गुरुची तळमळ असते. आणि ही तळमळ त्या ठिकाणी भगवंताला झाली होती अर्जुनाविषयी. अशी तळमळ व्यक्त केली, कुठं सांगावा. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये अगदी महाराज म्हणतात की बाबा महाराज लोक किंवा संत मंडळी तुमचा उद्धार व्हावा म्हणून कुठं सांगतात, तर अगदी स्मशानभूमीत सुद्धा सांगतात. म्हणजे दशक्रियेला प्रवचन वगैरे होतं तर तिथं पण सांगतात, कारण कुठल्या ना कुठल्या तरी माध्यमातून तुमचा उद्धार झाला, पण ही गुरुची संतांची तळमळ असते आणि त्या पद्धतीने ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतात. तसं भगवंताने अर्जुनाला कुठं सांगावं, जिथं जिकडं तिकडं अगदी युद्धाचा प्रसंग आहे, तलवारीचा आवाज येतोय, बाणांचा वर्षाव होतोय, अशा ठिकाणी अशा ठिकाणी अर्जुनाला उपदेश केलेला आहे. आणि तो उपदेश खरं तर सातशे श्लोकामध्ये आहे, संस्कृतच्या सातशे सातशे श्लोकांमध्ये आहे. पण त्या गीतेवर इतक्या प्रमाणात भाष्य झालं आणि वेगवेगळ्या प्रकारचे त्याच्यामध्ये सगळे संशोधन झालं, वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान समोर आलं. म्हणजे माऊलींची गीता सर्वात श्रेष्ठ टीका म्हटली जाते. कृष्णदयार्णव नावाच्या कवीने मला वाटतं गीतार्णव नावाचा ग्रंथ लिहिला, तो सव्वा लाख ओव्यांचा आहे गीतेवरचा, दासोपंत मार्फत. हा, तर तो सव्वा लाख ओव्यांचा आहे. सव्वा लाख ओवी कशाला म्हणतात गीतेवर? आणि तरी अर्णव म्हणजे समुद्र. मला सांगायचा मुद्दा असा आहे की गुरु जे आहेत ना श्री गुरु, हे श्री गुरु तुमच्या उद्धारासाठी सतत कसल्या ना कसल्या तरी पद्धतीने झटत असतात आणि तुमचा उद्धार करण्याचा फक्त एकमेव त्यांचा उद्देश असतो. आज जो दिवस आहे, आज हा शिष्याच्या आनंदाचा दिवस आहे. गुरु आनंदाचा असेल नसेल मला माहित नाही, पण शिष्याचा आनंदाचा दिवस नक्कीच आहे. तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे मेघश्यामा. गुरुचं वैभव तर गुरुच्या ठिकाणी आहेच आहे, पण शिष्याला सुद्धा आनंद आजच्या दिवशी होत असतो. कारण का, मला माझे गुरु पूजायचे, मला माझ्या गुरुचं दर्शन घ्यायचं, मला माझ्या गुरुची पाद्यपूजा करायची आहे, मला माझ्या गुरुची स्तुती करायची आहे. म्हणून आजचा दिवस गुरुपौर्णिमेचा दिवस आहे, फार महत्त्वाचा दिवस आहे शिष्याच्या जीवनामधला. मला प्रवचन सेवेकरता घेतलेला अभंगाविषयी थोडक्यात मी सांगणार आहे, बोलणार आहे. मी अनेकदा हा अभंग घेतलेला आहे.
गुरुविन देव नाही नाही जगी, उगीच पर्वणी हिंडू नको. खरं तर माईंना असं का म्हणावं असं वाटलं, गुरुविन देव नाही नाही जगी? आम्ही अनेक वेळा गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असं अनेकदा म्हणत असतो. पण एवढं सगळं म्हणत असतो, दुसरी गोष्ट आपला संप्रदाय बी गुरु संप्रदाय आहे, हे सगळं असताना सुद्धा या ठिकाणी पुन्हा माईंना गुरुविन देव नाही नाही जगी असं का म्हणावं असं वाटलं? संतांचं प्रत्येक बोलणं, वागणं, लिहिणं हे प्रासंगिक असतं, उपदेशपर असतं. काही वेळेला असाही उपदेश असतो, काही वेळेला तसाही उपदेश असतो, पण तो उपदेश शिष्यासाठीच असतो, समाजासाठीच असतो, त्याच्या उद्धारासाठीच असतो. गुरु देव आणि देव गुरु आहेत. म्हणजे माझ्या विठ्ठलाचा कैसा प्रेमभाव आपणची देव होय गुरु, हे आपण सगळं अनुभवतो, वाचतो, सगळं खरं होतं. पण एवढं सगळं असून सुद्धा आपल्याला गुरुदेव का वाटत नाही, हा पहिला प्रश्न आहे. ह्या माईंना पडलेला प्रश्न आहे बरं का. म्हणून माईंनी हा अभंग लिहिला आहे, तो तुमच्या आमच्यासाठी लिहिलाय. गुरुविन देव नाही नाही जगी याचा अर्थच असा आहे की त्यांच्या समोरचे साधक, त्यांच्या समोरचा समाज अनुग्रह घेऊन सुद्धा, गुरुपदेश घेऊन सुद्धा, म्हणजे मागाशी महाराज म्हणले की काही लोकांची व्यभिचारी भक्ती असते, म्हणजे इकडं जाय तिकडं जाय, सगळीकडे पळापळ करत असतात. आणि हा एक शिष्याला आचार धर्म शिकवणारा अभंग आहे. शिष्याला आचार धर्म शिकवणारा अभंग आहे की तू गुरु हाच देवमान, इतर तर तू काही करू नको, किमान सुरुवातीला तरी अनुभव येईपर्यंत तरी. <clears throat> भले तुला अनुभव जर नाही आला तर मग मात्र तुला जिकडे हिंडायचं तिकडे हिंडतो, तुला जिकडे जायचं तिकडे तू जा, पण जोपर्यंत अनुभव येत नाही तोपर्यंत गुरुलाच तू देवमान. अर्थात गुरु हे देव आहेतच, पण किमान सुरुवातीला ते गणितामध्ये एक्स मानावं लागतं गणित सोडायसाठी. तसं तर प्रकार करायला काय हरकत आहे. म्हणजे महाराजांनी एकदा सांगितलं होतं की सुरुवातीला तरी म्हणजे श्रद्धा आणि अंधश्रद्धेचा विषय असतो, तर गुरुवर कमीत कमी अंधश्रद्धा का होईना पण असायलाच पाहिजे. कारण का, तुमचं उद्धार व्हायचं असेल ना तर तेवढं तरी ठेवावं लागतं. अनुभव जर नाही आला तर मग तू जा ना कुठं जायचं तिकडं, पण अनुभव येईपर्यंत तरी तुला ते करावं लागतं. आणि अनुभव हा शंभर टक्के येतोच, फक्त निष्ठेने केला पाहिजे. निष्ठा जर नसेल तर मात्र ते शक्य होत नाही. म्हणून मला सांगत असतं की बा माणसाला कोण तारतो, त्याचा गुरुभाव ताणत तारत असतो. तुमची श्रद्धा, तुमची निष्ठा ही सगळ्यात महत्वाची आहे.
म्हणून ही गोष्ट त्यांनी सांगितली की पहिली गोष्ट अशी आहे की गुरुविन देव नाही नाही जगी, याचा अर्थ शिष्य हा देव शोधण्यासाठी इतरत्र फिरतो. मग देव कशासाठी शोधतो तो? प्रत्येक जीवाला सुख हवं असतं. म्हणजे मजला की दुःख व्हावे ऐसा ना भावे कोणा जीवा. मला दुःख व्हावं असं कोणाला वाटतं का? कोणालाच वाटत नाही. प्रत्येकाला वाटतं मला सुख व्हावं, मला आनंद व्हावा. आणि आनंदाच्या प्राप्तीसाठी, सुखाच्या प्राप्तीसाठी तो काय करतो तर देवाचा शोध घेत असतो, देवाच्या मागं मागं करत असतो, देवदेव करत असतो. म्हणजे गुरुदेवांनी सांगितलेला मंत्र, सांगितलेला उपदेश तो पाळत नाही म्हणा किंवा त्याच्याकडे काळाडोळा करतो, आणि हे सगळं जवळ असून सुद्धा तो इतरत्र हिंडत असतो. म्हणून ह्या देवप्राप्तीच्या उपायासाठी, ह्या देवाच्या शोधासाठी तो इतरत्र जातो. म्हणून माईंना असं म्हणावं असं वाटलंय की बाबा गुरुविन देव नाही नाही जगी. पण पहिली गोष्ट अशी आहे की गुरुचा शोध ते घेतात, पण त्या सॉरी देवाचा शोध ते घेतात, देवाच्या शोधासाठी ते फिरत असतात, पण मूळ देवाचं स्वरूपच त्याला समजलेलं नसतं. ज्या गोष्टीचा स्वरूप म्हणजे प्राप्ती करायची आहे त्या गोष्टीचं पहिल्यांदा स्वरूप समजणं गरजेचं आहे ना. परमार्थात आल्यानंतर तुम्हाला काय प्राप्त करायचंय ह्या गोष्टी तुम्हाला आधी माहिती असावं लागतात, त्याच्यात त्याचं स्वरूप तुम्हाला असावं माहिती असावं लागतं. त्याचं जर स्वरूप तुम्हाला माहिती नसेल तर मग त्याचा उपयोग काय? म्हणून देवाचा शोध घ्यायचा आहे, देवाची प्राप्ती करायची आहे, मग तुम्हाला काय करायचं पहिल्यांदा तर सगळ्यात महत्त्वाचं देवाचं स्वरूप तुम्हाला समजलं पाहिजे. देव कशाला म्हणतात? जो देतो, ज्याच्यामध्ये दिव्यता आहे, है की नाही, त्याला देव म्हणायचंय. जो प्रकाश देतो, कुठला प्रकाश देतो? ज्ञानाचा प्रकाश देतो. ज्ञान म्हणजे काय? आत्मज्ञान, ठीक आहे नाही. ज्ञानदेव भजे, ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा, अखंडित सेवा करा त्याची. किंवा देवदेव म्हणून व्यर्थची फिरसी, निजदेव नोळखीशी मुळी कोण, देवा नाही रूप देवा नाही नाम, देवा नाही गाव कोठे काही, है की नाही. माईंनी काय सांगितलं तेच सांगितले ना, ठीक आहे नाही. देवदेव म्हणून व्यर्थची फिरशी हे माऊली सांगतात, आणि गुरुशिवाय देव नाही हे सुद्धा कोण सांगतात? माई सांगतात. संतांच्या वाक्य विचारांची जी आहे ही एक वाक्यता या ठिकाणी आपल्याला दिसते. म्हणून आपण काय करतो तर आपण ज्याची प्राप्ती करायची आहे त्याचं स्वरूप आपण समजून घेत नाही, आणि स्वरूप समजून न घेतल्यामुळं सगळा गोंधळ तिथं उडतो आणि शेवटी पदरात दुःखच येतं. बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की शोध घेतो, सगळं करतो, पण शोध घेत असताना ज्या गोष्टीपासून सुखच मिळणार नाही किंवा ती प्राप्त होणारच नाही, म्हणजे असंच वेदांताचा सिद्धांत आहे, नित्यप्राप्ताची प्राप्ती कधी होत नाही, नित्य निवृत्ताची निवृत्ती कधी होत संभवतच नाही. मग जी मूळ गोष्ट प्राप्तच आहे तिच्या प्राप्तीसाठी तुम्ही बाहेर कशाला फिरताय? आणि सुखाच्या शोधासाठी तुम्ही बाहेर फिरताय म्हणजे संसार दुःख मूळ चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तमळ, असं संत सांगतात. मग जर संसार हा मुळातच दुःखमूळ आहे, मग मुळात दुःखमूळ असणाऱ्या संसारात तुम्ही सुखाची प्राप्ती होईल कसं, कशी अपेक्षा करू शकता? करू शकत नाही. मुळात संसारात हा दुःखमूळ आहे. म्हणजे अगदी दृष्टांत इंगळे महाराजांनी एकदा सांगितलं होतं की बा खाऱ्या पाण्याचे हापशा आहे आणि एक ताण्याला व्यक्ती गेला तिथं, ते म्हणला मला पाणी प्यायचं, ते समोरच्यानं सांगितलं मला अहो ते पाण्या खाऱ्या पाण्याच्या हापशा आहे, किती वेळ तुम्ही त्या हापसात बसणार? ते म्हणे थोडा वेळ हापसलं बघतो गोड पाणी येतं का, की ते संध्याकाळ पण हापसलं तरी गोड पाणी येणार नाही. तसं प्रपंच करत बसल्यानंतर प्रपंचातून किंवा प्रपंचाकडून सुखे सुखाची अपेक्षा करण्यासाठी तुम्ही करता, तो प्रपंचच मुळात दुःखमूळ आहे, दुःखमय आहे. अशा प्रपंचाकडून सुखाची अपेक्षा करणं हे पूर्णपणे व्यर्थ आहे. तसं देवप्राप्ती जी आहे ही देवप्राप्ती करण्यासाठी तुम्ही बाहेर हिंडता, इतरत्र जाता, पण हे सगळं कसं आहे म्हणे सगळं व्यर्थ आहे. याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे समाधान मिळणार नाही. हे समाधान फक्त कुठं आहे? गुरु तिथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान अति जैसे. खरं तर तिथं समाधान आहे, गुरुजवळ समाधान आहे, संतांजवळ समाधान आहे. बैसता संतांच्या संगती कळू आले कबळापती. संत संगतीमध्ये तुम्ही जर गेलात तर तिथंच तुम्हाला देव कळत असतो, तिथंच तुम्हाला देव भेटत असतो. पण आम्ही मनाने मनोमार्गे गेला तो ते त्याची मुकला हरिपाठी सेवला तोची धन्य. खऱ्या अर्थानं मनाचे उपकार किंवा सॉरी मनाचे उपाय आम्ही करतो, मनाने इतरत्र हिंडत बसतो आणि पदरी मात्र दुःख प्राप्त करून घेत असतो. पण एक आहे, संत संगतीमध्ये आत्मोद्धार कशात आहे, कशाने आहे, हे मात्र संत सांगत असतात. काही मी उद्धार पावेल, काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन. माझा उद्धार कशात आहे, मी कशाने उद्धार पावेल, हे संत संगतीतच कळू कळून येतं नाही का. जन्मोजन्मी आम्ही आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठली कृपा केली. जन्मा जन्मांतरीचं पुण्य जेव्हा आपल्या पदरात येतं तेव्हा संत संगती घडत असतात आणि संतांचे उपकार झाले की मग तिथून पुढे खऱ्या अर्थाने आपल्याला काय होतं तर आपला उद्धार होत असतो. पण तिथं मुमुक्षित्व जाग होतं आणि मुमुक्षित्व जाग झालं की मग आपण बरोबर संतांना शरण जात असतो. संत आपल्याला खऱ्या अर्थानं तू कोण आहे किंवा तुला काय केलं पाहिजे, तुझ्या म्हणजे कोहम कथमिदम जात कोवा करता विद्यते, ही जी काही तुमच्या ठिकाणी मुमुक्षत्वाची जी भावना आहे ती भावना तुमच्या ठिकाणी जागृत झाली की तुम्ही संतांना शरण गेले की संत तुम्हाला खऱ्या अर्थानं तुमच्या इच्छित जे फल आहे ते तुमच्या पदरात टाकल्याशिवाय राहत नाही. मगाशी मी बोलून गेलो की अनादी काळापासून जी काही अविद्येची झोप आपल्याला लागलेली आहे ते सद्गुरू ती झोप उडवत असतात. तरी अविद्येच्या अनिदा विश्वस्वप्नाचा हा धंदा भोगीत होता प्रबुद्ध अनादी जो, तो महावाक्याची नावे गुरुकृपेची धावे माता हात ठेवीला नव्हे थापटीला जैसा. तर एवढं सगळं असताना सुद्धा म्हणजे संत काय करतात, अनादी काळापासून अनादी काळापासून लागलेली जी अज्ञानाची अविद्येची जी झोप आहे त्या झोपेतून तुम्हाला जागा करतात. स्वप्नामध्ये आपल्याला मी वेगवेगळ्या प्रकारचे स्वप्न पडत असतात झोपेमध्ये, आणि काही स्वप्न इतके भयावह असतात की अंगाला पूर्ण घाम येतो. त्यावेळेला तो आरडाओरडा करतो झोपेतच, आणि शेजारचा कुठेतरी जागा करतो, आणि जागा केल्यानंतर वाटतं अरे हे स्वप्न आहे बरं का, त्यावेळेला जाणवतो. तसं संसाराचं जे भय आहे हे संसाराचं भय हे सत्य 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 मानून मानून घाबरून घाबरूनच आपण त्या ठिकाणी मरायची वेळ येते. महाराजांच्या भाषेत सांगत झेंडू फुटायची वेळ येते. पण हे सद्गुरू काय करतात, ते जागा करतात आणि माथ्यावर हात ठेवून सांगतात ते ब्रह्म तू आहेस, ते ब्रह्म तू आहेस, हे त्याला माथ्यावर हात ठेवून सांगतात आणि तिथं आपला उद्धार होतो. पण तिथं पाहिजे फक्त निष्ठा, सगळ्यात महत्वाचं आहे की नाही. तिथं सगळ्यात महत्वाचं काय, निष्ठा पाहिजे, श्रद्धा पाहिजे, तर तुम्ही उद्धरून जाऊ शकतात. म्हणून श्री गुरु ते ब्रह्म तू आहेस, तो देव तू आहेस हे सांगतात. म्हणून माई सांगतात की बाबा श्री गुरूंनी काय दाखवलंय, देवच दाखवलंय ना, दुसरं काय दाखवलेलं आहे. म्हणून गुरु आणि तुझं स्वरूप काय वेगळं नाहीये. एकपणे नवे सुसास म्हणून गुरु शिष्याचे करुणी मिस आपलाची वास आपण घेत असे मला वाटतं अमृत अनुभव मधली उभी आहे ती. तर त्यामध्ये गुरु आणि शिष्य काय आहे तर म्हणले हे फक्त मिश केलेलं आहे खऱ्या अर्थाने. पण गुरु शिष्य मिश म्हणजे काय, ते एक सोंग मिसे सोंग वेगवेगळे प्रकार फक्त दाखवलेले आहेत, म्हणजे देहाच्या उपाधीनं, पण आत्म्याच्या यांनी काय ते एकच आहेत. श्री गुरूंनी काय केलेलं आहे तुम्हाला, तर तो तुमचा तुम्हाला उपदेश दिलेला आहे आणि गुरु हेच देव आहेत हे ते सांगतात. उगीच पर्वणी हिंडू नको पुढं सांगतात. आता पर्वणी हिंडायचं म्हणजे वाईट परिस्थिती आहे. वेगवेगळ्या तीर्थयात्रा वगैरे इकडं आपण हिंडत असतो. पण मगाशीच मी सांगितलं की जर गुरु हे जर देव आहेत असं जर आपल्याला सांगितलं तर बाकी हिंडायची काही गरज आहे का?
कुठं हिंडण्याची गरज नाही ना, कुठं तीर्थयात्रा करण्याची गरज नाहीये. मी परवा ती टीव्हीवर बातमी वाचली, मला वाटतं उत्तर प्रदेशात कुठंतरी घडली होती, त्या कुठल्या तरी महाराजांच्या दर्शनासाठी आणि ती चरण धूळ घेण्यासाठी एवढी गर्दी लोटली, एवढी गर्दी लोटली की चेंगरा चेंगरीमध्ये माणसं मेले बरेचसे. इथं तर तसं नाही ना काही. इथं काय सांगितलेलं आहे, सरळ सरळ परमार्थ तुम्हाला सांगितलेला आहे, सरळ सरळ बोध तुम्हाला दिलेला आहे, सरळ सरळ तुम्हाला तुमचा मंत्र सांगितलेला आहे. फक्त मंत्राचं काय करायचं, ध्यान करायचं तुम्हाला. हे श्रीगुरु सांगतात ना, पर्वणी हिंडायची काय गरज आहे, इकडे तिकडे जाण्याची काय गरज आहे तुम्हाला, काहीच गरज नाहीये. हिंडू नको कोठे तप आणि तीर्थ, योगाधिक पंथ कष्टू नको. माई पुढे म्हणतात कुठंच हिंडायची गरज नाही, म्हणजे तपालाही जाण्याची गरज नाही आणि तीर्थाला जायची. ठाईचे बैसुनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. तुकाराम महाराजांनी सुद्धा तेच सांगितलेलं आहे, ठाईच बसायला सांगितलेलं, एका जागेवर बसायला सांगितलेलं आहे. काय एका जागेवर बसायचं म्हणून नुसतं मोकळं बसायचं नाही, एका जागेवर बसून काय करायचं आहे, तर जे तुम्हाला नाम दिलेलं आहे श्रीगुरूंनी त्या नामाचं चिंतन करायचं आहे, नामाचं स्मरण करायचं आहे. म्हणजे काय होईल, तुमचा उद्धार होईल. म्हणजे काही वेळेला काय होतं, अनुग्रह घेतला जातो, अनुग्रह घेतल्याच्या नंतर गुरुची शिष्याची गाठच पडत नाही. म्हणजे काही वेळेला महाराज विचारतात तुम्ही कोण, अशी म्हणायची वेळ येते. कारण का, अनुग्रह घेऊन जातात ते परत गाठच पडत नाही. मग ते सांगतात की महाराज तुमच्याकडून मी अनुग्रह घेतला होता किंवा तुमची मला माळ आहे, हे नंतर सांगतात. पण एवढी जर वाईट अवस्था जर होत असेल तर उपयोग नाहीये. मग मात्र हे काय करतात, हे इतरत्र हिंडतच असतात ना, हे योगाला जातात, वेगवेगळ्या पंथाला जातात, वेगवेगळ्या तीर्थाला जातात. तीर्थाची असरता असारता मी बिलकुल सांगत नाही, तीर्थाला गेलंच पाहिजे, देवा धर्माला जाई तुम्ही, पण कधी, जोपर्यंत तुमचे श्रीगुरु तुम्हाला आज्ञा देत नाही तोपर्यंत हे सगळं व्यर्थ आहे. ही सगळी व्यभिचारी भक्ती आहे, या भक्तीला काही अर्थ नाही. सोळा सोमवार करा, गुरुवार करा, शनिवार करा, नाही तर कशाने काही करा, याने तुमचा उद्धार होणार नाही. चातुर्वर्ग चिंतामणी हेमाद्री पंडिताचा एक ग्रंथ आहे, चातुर्वर्ग चिंतामणी नावाचा ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये बाराशे व्रत सांगितलेले आहेत. बहुतेक व्रत स्त्रियांनाच आहेत त्याच्यामध्ये. तर ते सगळे हे एवढे व्रत सांगितलेले आहेत. तर बार वर्षाला दिवस किती येतं, तीनशे पासष्ट दिवस येतं, व्रत किती तीन बाराशे सांगितलेत. त्या माणसाचा जीवनकाळ कसा त्याच्यात कंठात जाईल ना, बाकी काहीच नाही करायची गरज. पण या व्रताने उद्धार होईल का? होणार नाही. उद्धार व्हायचा असेल तर संतच लागतात, श्रीगुरूच लागतात. म्हणजे अगदी इथं मा-, माई काय म्हणतात की हिंडू नको कोठे तप आणि तीर्थ, योगाधिक पंथ कष्ट नको. योगादि अधिक पंथ जे आहेत इथं कष्ट आहेत. माऊलीने सुद्धा सांगितलेलं आहे का योगाची या वाटा, जे गेले असे सुबाटा, तया दुःखाचा वाटा भोगा आला.
जे योग मार्गाने गेले, म्हणजे आता खरं तर हे माऊली सांगतायत, माऊलीचा जो प मूळ संप्रदाय, मूळ पंथ जो आहे तो खरं तर योग मार्गच आहे. नाथपंथाचे आहेत माऊली. नाथपंथामध्ये योग मार्ग सांगितलेला आहे. प्रत्येक संप्रदायाचा एक मार्ग असतो, तसे योग मार्ग माऊलीला तिथे सांगितलेला आहे. पण तरीही अगं योगाची या वाटा जे गेले असे सुबटाचा या दुःखाचा वाटा भोगा आला असं माऊली का म्हणतात? याचं कारण असं आहे, योग मार्ग हा सगळ्यांना जमणार नाही, तो दुस्तर मार्ग आहे, सर्वांना शक्य नाही तो मार्ग. योग मार्गामध्ये म्हणजे अगदी तिथं मला वाटतं खाली अगं बोचऱ्याशी म्हणजे अगदी दात नसलेल्या माणसाला लोखंडाचे चणे खायला दिल्यानंतर काय होईल, ती अवस्था होईल म्हणले. म्हणजे माऊलीने सर्वसामान्य समाज समोर बघितलेला होता आणि सर्वसामान्य समाज समोर बघितला असताना त्यांना योग मार्ग दाखवणं किती वाईट गोष्ट आहे. त्यांनी त्याचा उद्धार होणार आहे का? होणार नाही, हे माऊलीला माहिती होतं. आणि म्हणून माऊलीने साधा सोपा मार्ग समाजाला सांगितलेला आहे. तसं शांतामाईंना सुद्धा तुमची आमची दया येते, ते आपल्याला सांगतात की इकडे तिकडे जाऊ नको, इथं तर हिंडू नको, इथं काय होणार आहे, इथं फक्त आणि फक्त तुमच्या पदरामध्ये श्रम पडणार आहेत, कष्ट पडणार आहेत. योगाला तीर्थ तीर्थयात्रेला जर गेला तर काय होतं, फक्त दमले दमणारच आहेत ना तुम्ही, दुसरं काय होणार आहे, काय पदरी पडणार आहे. पण श्रीगुरूंनी सांगितलेली जी साधना आहे त्या साधनेतून मात्र निश्चितपणे तुमचा उद्धार होणार आहे. म्हणून मा माई म्हणतात की योगाधिक पंथ कष्ट नको, इतरत्र जाऊ नको आणि ते कष्ट तू घेऊ नको. एकधरी चित्ती गुरु माझा समर्थ, परमार्थाचा स्वार्थ झणी करी. तू काय कर तर एकच चित्तामध्ये धर, कोण तर गुरु माझा समर्थ. कारण काय होतं माहितीये का, आमच्या चित्तामध्ये अनेक असतात, इथं एक असं माईंनी सांगितलेलं आहे, एक एकच चित्तामध्ये धरायला सांगितलेलं आहे. मागाशी महाराजांनी सांगितलं तसं पुन्हा पुनरुक्ती होतीये ती व्यभिचारी भक्तीची, की हे करू का ते करू, हे करू का ते करू, असे आमच्या पुढे अनेक उपाय असतात. आणि अनेक उपायांमध्ये काय होतं तर अनेक उपायांमध्ये आमची फसगत होते, अनेक उपायांमध्ये आम्ही फसून जातो. कधी कधी वाटतं हे केलं का बरं वाटेल, ते केलं का बरं वाटेल, पण बरं वाटणं त्या उपायात नाहीये. गुरु तेथे समाधान, हे मी मगाशी सांगितलं, ते गुरुजवळच समाधान आहे. कधी कधी गुरु बोलतात, रागवतात, सगळं होतात, पण ते कशासाठी बोलतात, रागवतात, ते आपल्या फायद्यासाठीच असतात. आमच्या चित्तामध्ये अनेक विषय असतात, पण हे विषय आपण कसे काय केले पाहिजे, बाहेर टाकले पाहिजेत. आणि गुरु सांग गुरुंनी सांगितलेली जी साधना आहे, गुरुंनी सांगितलेली जी सेवा आहे, ती जी सेवा केली तर निश्चितपणे आपला उद्धार या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून चित्तामध्ये गुरु हा खऱ्या अर्थाने आपल्या एकनिष्ठेने आपण ठेवला पाहिजे आणि गुरुंनी सांगितलेली सा साधना जी आहे ती साधना आपण केली पाहिजे. परमार्थाचा स्वार्थ झणी करी.
आपला परमार्थरूपी जो स्वार्थ आहे तो स्वार्थ आपण ताबडतोब केले. झणी करे म्हणजे ताबडतोब करी. त्या मिनी भगवान श्रीकृष्णाने सुद्धा अर्जुनाला सांगितलं होतं, अर्जुना झडझडून वहिला निघ, ये भक्तीच्या वाटेला, जिया पावसी अभंग निजधाम माझे. झडझडून हा शब्द त्यांनी वापरलेला आहे की झडझडून का म्हणले, ताबडतोब म्हटलेले. झडझडून म्हणजे हे सगळं ताबडतोब सोडून टाक आणि तू भक्तीच्या वाटेला ताबडतोब जा. तसं माई सुद्धा झडी म्हणतात, ताबडतोब हे सगळं तू जा तिकडं. पण आम्ही सबळ शास्त्री आहोत, आमच्या मागे भरपूर कामं असतात, एवढं झालं का जाऊ, तेवढं झालं का जाऊ. आणि मध्ये मग बरेच दिवस गॅप पडला आणि मग महाराजांकडे जायची वेळ आली, अण्णांकडे जायची वेळ आली की मग वाटतं आता बोलणे खावे लागतील, बरेच दिवस झालेले आहेत. आणि मग आम्ही काय करतो भुजबळ सर, आम्ही घरचे घेतो कोणीतरी आणि मग त्यांच्यासमोर आपल्याला बोलणे बसणार नाहीत म्हणून घरच्यांना बरोबर घेऊन जायचे, म्हणजे थोडे कमी बसतात. सुरुवात दारातूनच होते पण थोडे कमी बसतात. खरं तर मी स्वतःला भाग्यवान समजतो. कसं आहे, आपला कान धरणारं कोणीतरी पाहिजे, आपल्याला बोलणारं कोणीतरी पाहिजे. खरं कसं आहे, संतांनी आपल्याला आपलं म्हणणं फार भाग्याचं आहे. संत आपल्यावर रागवतात, रुसतात आणि आपले कान धरतात ना, याच्यासारखं भाग्यवान आपण कुणीच नाही. सगळ्यात सगळ्यात भाग्यवान आपण आहोत, कारण संतांनी आपल्याला आपलं म्हणलं पाहिजे. सगळ्या लोकांवर किंवा आपल्या माझ्यासह सगळ्यांवर महाराज रागवतात, रुसतात आणि बोलतात पण. पण माणूस कोणावर रुसतो? आपल्या माणसावर रुसतो ना. आपल्या ते आप संत आपल्याला आपलं समजतात म्हणून ते रुसतात ना, आपल्यावर रुसतात, आपल्यावर रागवतात. आपल्यावर जर रुसले रागवले नाहीत काय उपयोग आहे? संतांनी आपल्याला आपलं म्हणावं. आपण संतांना आपलं म्हणतो तरी भाग वेगळी, म्हणजे ही झाली गोचिडी भक्ती. ही गोचिडी भक्ती. आपण संतांना आपलं म्हणतो ना, ही गोचिडी भक्ती. म्हणजे माऊली म्हणतात की गोचिडा आवडे म्हशी, गोचिड ना आवडे तिशी. म्हणजे गोचिडाला म्हैस आवडते पण म्हशीला गोचिड नाही आवडत, कारण त्याला ते रक्त प्याय पुरती ती गोचिडाला ती आवडत असते, पण गोचिडाला म्हशीला गोचिड नाही आवडत. तर आपली भक्ती गोचिडी भक्ती, पण संतांना आपण आवडलो पाहिजे.
आणि हे आवडण्याचा प्रकार जो आहे, संतांनी आपल्याला आपलं म्हणणं फार आपण भाग्याचं समजतो. मी तरी स्वतःला समजतो. मला वाटतं दोन हजार बारा का तेराला, आणि त्याच्यानंतरची एक घटना थोडीशी सांगतो. एक वाजत आलेलं आहे, माझी वेळ संपलेली आहे, पण मी थोडं सांगतो आणि मी संपवणारच आहे. बारा मला वाटतं दोन हजार बारा सालीच नोबेलमध्ये अण्णांना अँजिओग्राफीसाठी नेलं होतं आणि अँजिओग्राफी अण्णांची आज चालू होती आणि मी आणि ताई बाहेर बसलेलो होतो. चर्चा चालली होती सगळं, आणि तेवढ्यात एक मनुष्य तिथं आला आणि त्या मनुष्याने विचारलं ताईंना की हे कोण इथं? क्षणाचाही विलंब न लावता ताईंनी सांगितलं माझा मुलगा आहे. मला फार बरं वाटलं. संतांनी <clears throat> दया करणे पुत्राशी तेच दासा आणि दाशी. आपल्याला मुलगा म्हणणं किती मोठं खोटं किती मोठं भाग्य आहे. त्याच्यानंतरची परिस्थिती मागच्या महिन्यामध्ये एकवीस जूनला अण्णा आजारी पडले आणि तिथं फॉर्म भरायचं चाललं होतं, प्रोसेस चालली होती ती, आणि प्रोसेस चाल तिथं ती स नातेवाईकाची सहाय्य घेत असतात. त्यांनी डॉक्टरनी मला बोलवलं आणि म्हणे सही करा, तुम्ही कोण? महाराजांनी तिकडून सांगितलं माझा माझा मुलगा आहे म्हणले. धन्य झालो मी. मला मला बरं वाटलं की गुरुनी मला पदरात घेतलं, माझा स्वीकार केला. याच्यापेक्षा बाकी काही नको आहे. सख्याची संती बोध करी मना, कुरवाळी कुरवाळूनी पाणा पाजित असे. माझ्या श्रीगुरूंनी मला माझा पाणा त्यांचा पाणा पाजलेला आहे, मला बोधामृत दिलेला आहे, तुम्हाला सर्वांना दिलेला आहे. फक्त एकच विनंती या दिवशी करतो की सर्वांनी श्रीगुरूंनी हाक मारली की येत चला. ते आपल्यासाठी ते म्हणतात की मी किती आजार पडलो तर माईल मला नीट करतात, कारण माझ्याकडून माईंना खूप कार्य करून घ्यायचं आहे, पण आपल्यासाठी उष्ण अवसान ते आणतात. आणि हा कार्यक्रम त्यांनी खरं तर केला. आपण धन्य आहोत, आपण भाग्यवान आहोत की आज गुरुपूजनाचा योग त्यांनी पुन्हा पुन्हा आपल्याला आणला. मी भगवंताचरणी अजून प्रार्थना करतो की माझ्या श्रीगुरूंना उत्तम आरोग्य द्या, माझं आयुष्य द्या, उत्तम ठेवा, एवढी प्रार्थना करतो आणि झाले सेवा माझ्या श्रीगुरूंच्या चरणी अर्पण करतो. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, सद्गुरुनाथ महाराज की जय, सद्गुरु अशोकानंद भगवान की.